नऊ गोष्टी चाळीशीचे होण्याआधी लक्षात घ्या. नंबर एक, जेव्हा आनंदी असाल तेव्हा वेळीच देवाचे आभार मानायची सवय लावा. नंबर दोन, मिळेल ती गोष्ट गटागटा गिळू नका, एक एक सिप घ्या, म्हणजेच कुठेच आधाशीपणा नको. नंबर तीन, स्वतःसोबत सौम्य राहा. खूप जास्त गाढव मेहनतही करू नका, जास्त झोप घ्या. नंबर चार, भूतकाळात अशी एकही गोष्ट नाही जिला तुम्ही बदलू शकाल. जे झालं ते सोडा आणि मूव्ह ऑन व्हा. नंबर पाच, जितकं बोलाल त्यापेक्षा दुप्पट ऐका. नंबर सहा, ज्या काही गोष्टी अनिश्चित आहेत, काय घडेल काय नाही काहीच सांगता येत नाही, अशा अनिश्चिततेला तसंच स्वीकारायची सवय लावा. नंबर सात, जेव्हा कधी शक्य असेल तेव्हा ट्रॅव्हल करा. इकडे तिकडे फिरणं हा आपल्या मानवी स्वभावाचा मूलधर्म आहे. नंबर आठ, विषारी लोकांची संगत म्हणजेच टॉक्झिक रिलेशनशिप्स सोडा. तुमची मनशांती ही जगातली सगळ्यात अमूल्य गोष्ट आहे. नंबर नऊ, दिवसातून एकदा तरी थोडंसं वाचा, थोडंसं लिहा. हे केल्याने खरंच मन हलकं होत असतं.